चला आता मी बटाट्याची भाजी बनवते बघा. इथं कढाई ठेवली. इथं बघा टाकलाय कांदा. कांद्याच्या नंतर टाकल्या मिरच्या, मिरच्याच्या नंतर टाकल्या टमाटो आणि छान मिक्स करून घेतले असं, कारण जास्त भाजी बनवायची आहे ना मुलीच्या घरी आणि तिच्या घरी बसला आहे गणपती, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलो. तिची चालली तयारी, मी करते स्वयंपाक. मध्ये डाळ आणि बघा कांदा टमाटा पण आता लाल होत चाललाय. कढीपत्ता टाकायचा विसरले होते बरं का, कढीपत्ता टाकलाय. कांदा ताण बटाटा लाल होत आहे. आणि इथं बघा मी हळद टाकून घेते. हळदीच्या नंतर मी हातानंच मीठ टाकून घेतलं. एवढे बटाटे साफ करून घेतलेले होते, ते टाकले आणि छान मिक्स करून घेतले बघा. थोडीशी धने पावडर टाकली बरं का मी बटाटे भाजीत. बघा कशी छान झालेली भाजी. वरून बघा असं कोथिंबीर टाकून घेतली आणि मिक्स करून घेते बघा. बघा कशी झाली बटाट्याची भाजी, खूप छान झाली बरं का. आणि बघा झाली आपली बटाट्याची भाजी. आणि इथं बघा डाळ बनवली बघा मी. डाळीला पण फोडणी दिली. बघा कशी झाली सांगा. बघा बटाट्याची भाजी बी झाली. चला ए कोण टाकले खेळ रांगोळी? रांगोळी कोणी बघा पिऊ आरू दादा टाकू
अध्यानी.
का तू?
नाही, अध्याय.
बघा पिऊ कशी बसली. बाजूला
कोरोना घ्यायचा होता. कोरोनापासून असं घ्यायचं होतं.
वरचं ना.
वरचं घेऊन मग खालचं दाराचं घेऊन मग घरामध्ये यायचं.
या या.
झालं.
बंद करा.
अरे.
बंद आहे बघा पिऊन काढ. थांब थांब, बघू दे ना, दाखवू दे. बघा पिऊन कशी काढली. पिऊन कशी रांगोळी काढली.
हा गोल बॅकग्राऊंड आला. फोटो काढतो.
चल.